नमो बुद्धाय मित्रांनो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गौतम बुद्धाच्या लग्नाची गोष्ट. आणि मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग.
बोधियुग, बुद्ध आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
मित्रांनो, गौतम बुद्धाचा सक्का मामा राजा दंडपाणी हा एक कोलीय राजा होता. त्याला यशोधरा नावाची एक मुलगी होती आणि यशोधरा ही तिच्या सौंदर्याविषयी आणि चारित्र्याविषयी खूप अशी प्रसिद्ध होती. जेव्हा तिने 16व्या वर्षात पदार्पण केले तेव्हा राजा दंडपाणी हा तिच्या लग्नाच्या चिंतेत होता. तेव्हा राजा दंडपाणीने प्रथेनुसार आपल्या मुलीच्या स्वयंवरासाठी सर्व देशातील युवकांना निमंत्रणे धाडली. तसेच त्यांनी गौतम बुद्धाला सुद्धा निमंत्रणं धाडली. गौतम बुद्धाचे सुद्धा 16 वर्ष पूर्ण होऊन त्याचे माता-पिता देखील त्याच्या लग्नाच्या चिंतेमध्ये होते. गौतम बुद्धाच्या माता-पिताने गौतम बुद्धाला त्या स्वयंवरात जाण्यास सांगितले आणि तो स्वयंवर जिंकून यशोधराशी विवाह करण्यास सांगितले. आणि झाली असे की आणि जेव्हा त्या स्वयंवराला सुरुवात झाली तेव्हा सर्व युवकांमधून यशोधराने गौतम बुद्धाची वर म्हणून निवड केली. पण या निवडीवर यशोधराचे पिता म्हणजे राजा दंडपाणी हे काही विशेष प्रसन्न नव्हते, कारण त्यांना माहिती होतं की गौतम बुद्धाला साधू मुनींच्या सहवासात राहायला आवडते. तो एकलकोंड्यासारखं एकांतात राहणं पसंत करतो, तर मग तो कसा एक चांगला गृहस्थ बनू शकतो. यशोधरेने अगोदरच निश्चय केला होता की ती वर म्हणून फक्त गौतम बुद्धाचीच निवड करणार. मग तिने तिच्या पित्याला एक प्रश्न विचारला. तिने विचारलं की साधू संतांसोबत राहणं हा काही मोठा अपराध आहे का? नाही ना. मग कारण यशोधरालाही पहिल्यापासून माहिती होते की गौतम बुद्ध हा साधू मुनींच्या सहवासात राहणारा आहे. साधू मुनींच्या सहवासात राहणं हे काय अपराध नव्हे हे तिला चांगलंच ठाऊक होतं. जेव्हा राजा दंडपाण्याची खात्री पटली की आपली मुलगी यशोधरा ही गौतम बुद्धाशिवाय कोणाशीच लग्न करणार नाही, त्यावेळी त्यांनी या विवाहाला संमती दिली. परंतु स्वयंवरासाठी आलेले सर्व देशातील युवकांना हा त्यांचा अपमान वाटला. त्यांची सपशेल निराशा झाली, कारण कोणतीही परीक्षा न घेता यशोधराने गौतम बुद्धाची वर म्हणून निवड केली होती. त्यांना पहिले वाटत होते की राजा दंडपाणी हा यशोधराच्या मागणीला तयार होणार नाही, परंतु पुत्री प्रेमाखातीर त्यांनी या लग्नाला संमती दिली. तेव्हा तेथील स्वयंवरासाठी आलेल्या युवकांनी राजा दंडपाणीला आवाहन केले की धनुर्विद्येची परीक्षा घेऊनच स्वयंवरासाठी वराची निवड करावी. तेव्हा नाईलाजाने राजा दंडपाणीला ही त्यांची मागणी कबूल करावी लागली आणि धनुर्विद्येच्या परीक्षेसाठी सुरुवात झाली. सर्वात आधी म्हणजे गौतम बुद्ध या परीक्षेसाठी तयारच नव्हता. पण आपण जेव्हा ही परीक्षा देणार नाहीत तर आपले कुळ, आपले माता पिता आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे यशोधराची मान ही लाजेने खाली जाईल.
ही जेव्हा गोष्ट त्याचा मित्र चन्ना याने लक्षात आणून दिल्यानंतर गौतम बुद्ध या परीक्षेसाठी तयार झाला. प्रत्येक स्पर्धकाची वेळ आल्यावर प्रत्येक स्पर्धकाने आपले कौशल्य धनुर्विद्येतून दाखवून द्यायला सुरुवात केली. तशी गौतम बुद्धाची वेळ ही शेवटी होती. पण जेव्हा गौतम बुद्धाचा नंबर आला तेव्हा गौतम बुद्धाने त्याच्या धनुर्विद्येच्या कौशल्याने ही स्पर्धा जिंकून दाखवली. गौतम बुद्धाची बिनचूक निशाणेबाजी ही सर्वश्रेष्ठ ठरली. त्यानंतर एकदम दिमाखामध्ये हा लग्न समारंभ सोहळा पार पडला. शुद्धोधन आणि राजा दंडपाणी या दोघांनाही आनंद झाला. तसेच यशोधरा आणि महाप्रजापती म्हणजे गौतम बुद्धाची आई हिला सुद्धा खूप आनंद झाला. आणि त्यांचं लग्न होऊन खूप वर्ष उलटून गेल्यानंतर त्यांना एक मुलगा झाला आणि त्या मुलाचं नाव होतं राहुल. तर मित्रांनो, असा होता हा गौतम बुद्धाचा लग्नाचा सोहळा. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.